आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाहीच. आणि मी सुद्धा बायकोला घरी सांगून आलोय, जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत मी सुद्धा घरी येणार नाही. त्यांना एक चांगली सद्बुद्धी देणार. एकही नाम एकही जसं श्रीराम आहे तसं आमच्या गावामध्ये स्वतः जरांगे पाटील राम अवतारलेले आहेत आणि ते एक दैवी शक्ती आहे.
आम्ही तर भविष्यात त्याला गुलाल लावू देणार नाही, पण आमच्या पिढीला सांगू की या हरामखोरायला जीवनामध्ये कधीच गुलाल लावू द्यायचा नाही. की आमच्या एकशे अठ्ठेचाळीस आमदारांना आता तरी जाग येऊ द्या, अन्यथा आमचा मराठा समाज तुम्हाला माफ करणार नाही.
जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी श्रीयश नलवडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी सोडल्यानंतर ते आजच्या तारखेला म्हणजे आज पहाटे साधारण सव्वा चार वाजताचं माझं हे कव्हरेज आहे, पहाटे सव्वा चार वाजताचं. आणि आपण जर पाठीमागं जर बघितलं तर शेकोटी आहे. शेकोटीमध्ये एक आहे बीड आणि इतर भागातील लोक जे आहेत ते शेकोटी घेऊन थोडंसं गरम गरमी घेत आहेत, कारण थंडी भरपूर वाढलेली आहे. पण मी मुद्दामून आज हे कव्हरेज करण्याचा प्रयत्न करतोय, कारण आजपासून मुंबईला जाण्यापर्यंत संपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे आणि पहिला व्हिडिओ मी स्टार्ट करतो या लोकांपासून. खरं तर कोण बोलतंय? या इथे, इथे या एक मिनटं, इथे या, या इथं. आंतरवाली सराटीतून तुम्ही निघाला, पहिलं गाव कुठलं आहे? या पुढे या तुम्ही.
आम्ही अहमदनगरहून आलो.
अहमदनगरहून. किती दिवस झालं म्हणजे तुम्ही दोन दोन दिवस झाला नगर म्हणलं काल रात्रीच कालच.
हा, रात्री कालपासून कालपासून हो.
बरं, आता सव्वा चार वाजले, अडीच ते साडेतीन म्हणजे तब्बल रात्रीच्या अडीच ते साडेतीन एक तासभर सभा झाली मनोज दादा जरांगे पाटलांची आणि त्यानंतर तुम्ही सगळी इथं आले.
हो हो हो.
काय सांगितलं मनोज दादा जरांगेने? काय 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 वाटतं दादांबद्दल?
दादांबद्दल असं वाटतं की ते रात्रभर काम करतात, दिवस रात्री. आणि दादांनी सांगितलं मुंबईला जायचं आणि आरक्षण आणायचं, हो, रिटर्न नाही.
आरक्षण आणण्यापर्यंत रिटर्न नाही. बरं बरं. हा हा कुठला स्पेशल सब्जेक्ट मी घेऊन आलेलो नाही, परंतु कडाक्याच्या थंडीत शेकोटीचा आधार घेत ही लोक थांबलेले आहेत आणि आपण पाहतोय पाठीमागं. तुम्ही या ना इथे, इथे या थोडंसं, या इथं. मला सांगा तुमचं गाव कुठलं? थोडं पुढे या, भाजेल तिथं.
नगर.
नगरचं. इथं इथं बघा, इथं कॅमेरा आहे. नगरचं तुम्ही.
हां.
बरं, काय वाटतं आणि किती प्रतिसाद होता? कारण आम्हाला कव्हर करायला मिळाला नाही, आम्ही थोडं लेट झालो. काय म्हणले मनोज दादा?
मनोजदादांनी आता जे बो म्हणजे भाषणातून जे बोललेत ते अतिशय उत्तम पद्धतीने आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी माघारच घेतलेली नाही आहे.
बर बर बर.
हां.
काय वाटतं एवढी संख्या पहाटेपर्यंत एवढी लोक त्यांची ऐकण्यासाठी थांबतायत, लाखोंच्या संख्येने तुम्ही इथे येत आहे, पहाटेपर्यंत एवढी लोक जमतायत, काय वाटतं हे पहिल्यांदाच असं घडतंय.
रात्रंदिवस आता ते हो हो हो.
माझं सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिरवा शिवराय. मी नांदेड जिल्हा देगलूर तालुका सुगाव या गावातून आलेलो आहे. मी एकोणीस तारखेला आमच्या गावातून निघून आम्ही आंतरवली सराटी येथे पोहोचलो. तेथून आम्ही पायीसोबत आहोत, दादासोबत. आम्हाला असं वाटतंय की आमच्या एकशे अठ्ठेचाळीस आमदारांना आता तरी जाग येऊ द्या, अन्यथा आमचा मराठा समाज तुम्हाला माफ करणार नाही.
बर बर बर.
आणि आम्ही जे रात्रंदिवस चालतो, जे आया बहिणी आम्हाला जेवू घालतात, पाठवतात, ते आम्हाला त्यांचं प्रेम पाहून आम्हाला असं वाटतंय की आम्हाला आरक्षणच घेऊन आमच्या घराला जावं, अन्यथा आमच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर आमचे हे मराठा आमदार जिम्मेदार राहतील. आम्ही तर भविष्यात त्याला गुलाल लावू देणार नाही, पण आमच्या पिढीला सांगू की या हरामखोरायला जीवनामध्ये कधीच गुलाल लावू द्यायचा नाही.
बर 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 बर. बाबा तुम्ही कुठून आले? या जरा इथं. कुठून आले तुम्ही?
मी ह्याच गावचा, मी दीपक नाना फलके, नाना फाउंडेशन आमची एक संस्था, एक पर्यावरण वाचवा याच्यावर काम करते आणि मी ह्या कारेगावमध्ये पाच वर्षे ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे आणि या एम I D सीमध्ये मी चौदा वर्षे सर्व्हिस केलेला कामगार आहे.
बर. काय वाटतं एकंदरीत मराठा आरक्षणाविषयी?
तर मराठा आरक्षण संदर्भात मला असं वाटतं की आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे. आणि साक्षात आज आमच्या गावामध्ये राम आलेला आहे आणि ही आज वानर सेना आम्ही आज मुंबईला निघालेलो आहोत आणि आरक्षण हे आमच्या हक्काचे आहे आणि हे आरक्षण सर्वसामान्यांच्या हक्काचे आहे, म्हणून हे आरक्षण हे मिळावं म्हणून मी आमच्या गावातून आमचे काही आरोग्य सैनिक घेऊन ही जे बांधव आलेले आहोत यांच्यासोबत आम्ही आमच्या गावचे रांजणगाव पंचक्रोशी इथून जास्तीत जास्त बांधव आज जरांगे पाटलांसोबत आमचं गाव, आमचा पुणे जिल्हा आणि आमचं संपूर्ण नाना फाउंडेशन महाराष्ट्र आहे. आणि जाताना सर्वांना आम्ही एकच संदेश देतो की
मला एक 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 प्रश्न मुद्दामून तुम्हाला विचारायचा आहे की लाखोंच्या संख्येने आता आपण तिकडे चाललेलो आहे, शासन नमेल का?
हो, नाही नाही, शासन हे उद्याच नमणार आणि आरक्षण हे उद्याच भेटणार. आमचा हा एक वादा आहे. रांजणगाव गणपतीच्या पुढे जाऊच देणार नाही, त्यांना एक चांगली सद्बुद्धी देणार. एकही नाम एकही जसं श्रीराम आहे तसं आमच्या गावामध्ये स्वतः जरांगे पाटील राम अवतारलेले आहेत आणि ते एक दैवी शक्ती आहे आणि रांजणगाव ही देवता पुढे जाऊच देणार नाही आणि या सरकारला जाग येणार आणि आरक्षण हे उद्याच सरकार देणार.
उद्याच भेटणार
आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे.
नाही कोणाच्या बापाचे.
आपण पाहतोय
एक मराठा तीन कोट मराठा, नाही तर आम्ही मुंबई बंद करून टाकणार.
लाख मराठा, लाख मराठा, मुंबई आमच्या हक्काची.
साधारण साधारण पहाटेचे साडेचार वाजलेत आणि हा उत्साह बघा मित्रांनो, अगदी अंगावर शहारे येण्यासारखा उत्साह आहे.
नाही.
आपण जिथं आहोत ना ते रांजणगाव देवाची, जे पुणे गणपतीचं रांजणगाव, साधारण एक एक किलोमीटर असेल, एक किलोमीटरच्या अंतरावर.
अष्टविनायक हा एक किलोमीटर.
आणि चार वाजल्यापासून इतके प्रचंड संख्येत लोक आलेले आहेत, पण त्यांच्या खायच्या प्यायच्या व्यवस्था कशी आहे चला दाखवतो. या सर्व या ठिकाणी महिला वर्ग आहे, कोणी कांदा चिरतंय, कोणी कोथमीर नीट करत आहे, कोणी हे मिरच्या नीट करत आहेत. अगदी पहाटेच्या या थंडीच्या वातावरणामध्ये हे काम चालू आहे. कारण याचं असं आहे की सहा साडेसहाच्या आसपास साधारण नाश्त्याची या ठिकाणी सोय केली जात असते. एकंदरीत आपण जर बघितलं तर हे रांजणगाव ट्रस्टची सर्व लोक आहेत आणि आलेल्या आपल्या बांधवांसाठी ते पोहेची या ठिकाणी सोय करतायत. बघा आपण इथं तीन कढया वगैरे आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वयंसेवक आहेत आणि ते सर्व या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. कारण साडेचार साधारण एक दीड तास लागेल हे सगळं करायला. थोडं थोडं पुढे या. किती लोकांचं नियोजन आहे आपलं?
एक लाख लोकांचं.
एक लाख लोकांचं नियोजन आहे. कसं वाटतं आता हे सगळं सर्व मराठा आरक्षणाचा सगळा विषय कसा वाटतो नेमकं?
खूप छान वाटतं एकदम.
खूप छान वाटतंय.
हा.
आणि हे कधीपर्यंत सगळं उरकणार?
हे आता सात वाजेपर्यंत हे सगळे करून हा होईल.
एक लाख लोकांचं सात वाजेपर्यंत हे सगळं होईल.
हा, भरपूर वीस पंचवीस माणूस आहे.
कुणाची गैरसोय? आता मी मुद्दा, तुम्ही इथले प्रॉपर आहेत का?
हा.
बर, तुम्ही मला सांगा, तुम्ही दोन तीन दिवस झाले निघलेले आहे, पुढे या थोडं.
हो,
कुठे गैरसोय होती का तुमची?
कुठंच गैरसोय होत नाही. आम्हाला एवढं प्रतिसाद भेटते जनतेचा, आमच्या आमच्या मराठा बा बांधवाचा, आया बहिणीचा. आम्ही पाठीमागं मुक्काम केलतो, तिथं पिठलं आणि भाकर, पिठलं भाकर एवढं उरलं की त्यांनी म्हणले बाबा आम्ही एवढ्या लाख लोकांची व्यवस्था केली आणि तुम्ही काय खाल्या.
हा,
आम्हाला वाटेमध्ये बिस्किट पोहे त्यांनी दिले आणि यांचा जे होता पिठलं आणि भाकरीचं त्यांनी आम्हाला असं बांधून दिले.
बरोबर. बरं, थोडस तुम्ही या इथं. मला एकच शेवटचा आता प्रश्न घ्यायचा. इथं या बाबा, इथं एक मिनिट या इथं तुम्ही या. मला सांगा, एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने लोक येतात, पहाटेचे ऐकाय मिळतात, असा कुठला नेता तुम्ही बघितलाय? आता तुम्ही बुजुर्ग आहेत, कुठला नेता बघितलाय?
नाही नाही, असा नेता नाही पाहिला, असं नियोजन नाही पाहिलं. नेत्यांनी कधीच काय केलेलं नाही आहे.
बर,
त्याचा मराठा समाजाच्या सर्व लो- लोकांनी मा मनोजदादा जरांगेच.
नाही, इतका लोकप्रिय नेता असं म्हणतोय मनोज दादा जरांगे. तर अशा पद्धतीने आपण बघतोय की या ठिकाणी साधारण एक लाख लोकांच्या नाश्त्याची सोय या ठिकाणी चालू आहे. साधारण सात वाजेपर्यंत हे सर्व नियोजन होणार आहे. कुठून आला तुम्ही?
हिंगोली.
थंडी आहे भरपूर.
हो,
<laughs> काय वाटतंय, काय म्हणताय मनोजदादांबद्दल आणि मराठा आरक्षणाबद्दल एकंदरीत काय मत आहे तुमचं?
आता आरक्षण तर भेटणारच. आणि आरक्षण भेटलं तर समजा आता हे लोक इतके हिवाचे पडायले, कुठून लांबून लांबून यायले आणि आरक्षण भेटायच पाहिजे. मनोजदादा जी म्हणतील ती दिशा आहे आता आमची.
बर
मनोजदादा जे करतील ते आम्ही शांततेतच जाणार. मनोजदादाचा जस जसा आदेश आहे तसेच आम्ही राहणार.
बरं, आता शेवटचा प्रश्न तुम्हाला एकदा परत एकदा मी तुमच्याकडे येतो. मला सांगा, आरक्षण मिळाल्याशिवाय माघार आहे का आता तुमची?
आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाहीच. आणि मी सुद्धा बायकोला घरी सांगून आलोय, जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत मी सुद्धा घरी येणार नाही. जरांगे साहेबांसोबत आणि ही जे आलेले आहेत या सर्वांसोबत आम्ही जाणार आणि आरक्षण हे मिळेपर्यंत माघार नाही. आणि आता हे जे आलेले आहेत तिथून पुढं लाखोनी नाही करोडोनी आम्ही बांधव जाणार आणि आरक्षण म्हणजे गणपती बाप्पा पुढं जाऊच देणार नाही. आम्ही असा संकल्प केला. आमच्या गाड्या तयार आहेत, हजारो बांधव तयार आहेत.
आता आरक्षणाशिवाय रिटर्न येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण बघतोय मित्रांनो, आरक्षण घेतल्याशिवाय कोणत्याही पद्धतीने रिटर्न फिरणार नाही असंच या मराठा बांधवांची या ठिकाणी म्हणणं आहे.
नाही येणार.
आम्ही वेळोवेळी या सर्व अपडेट वेळोवेळी आम्ही या अपडेट देत राहू. तुम्हाला आत्ताच चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायचं आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. मी श्रेयस नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, रांजणगाव.
अरे कोण म्हणते देत नाही.
घेतल्याशिवाय.